पकडताना ती 18 कॅरेटची पकडतो आता सध्या तरी. 18 कॅरेटची मी रिंग बनवलेली आहे. किती ग्रॅमची रिंग आहे? ती आहे 10 ग्रॅमची रिंग आहे. हे 10 ग्रॅम काय आहे? नेट वेट, हा शब्द महत्वाचा आहे. नेट वेट आहे. किती आहे? 10 ग्रॅम नेट वेट आहे. काय बनवली मी? 18 कॅरेटची अंगुठी बनवलेली आहे, बरोबर? हे एक्झाम्पल समजण्यासाठी आहे, बरोबर? आता ह्या अंगठीमध्ये शुद्ध सोनं किती ग्रॅम आहे आणि अशुद्ध सोनं किती ग्रॅम आहे हे मला काढायचं आहे. आता शुद्ध सोनं काढायचं असेल तर percentage of AU is equal to carat भागिले 24 गुणिले 100, उत्तर आलं 75%. कुणाच्या 75%? ह्या 10 ग्रॅमच्या 75%. म्हणजे किती आलं? 75 गुणिले 10 भागिले 100, उत्तर आलं 7.5 ग्रॅम. हे सगळ्यांना काढता आलं, समजलं? आता बघा उरलेलं काय असणार आहे? घट किती उरली? 75% म्हणजे 25%. 25% कुणाच्या? 10 ग्रॅमच्या, म्हणजे किती आलं? 2.5 ग्रॅम. ह्याची बेरीज ह्याची बेरीज 10 ग्रॅम येते, ह्याची आणि ह्याची बेरीज 100 येते. समजलं? अजून एक उदाहरण देतो. समजा माझा दागिना आहे 22 कॅरेटचा दागिना आहे. काय आहे? मंगळसूत्र आहे. मंगळसूत्र ब्लॅक मण्यामधलं. नेट वजन आहे मंगळसूत्राचं 20 ग्रॅम. किती आहे? 20 ग्रॅम. मग ह्याच्यामध्ये शुद्ध सोनं किती असणार आहे? प्युअर गोल्ड पर्सेंटेज 22 भागिले 24 गुणिले 100 किती आलं? 91.67%. कोणाच्या? 20 ग्रॅमच्या. मग 91.67 गुणिले 20 भागिले 100 म्हणजे शुद्ध सोनं किती आलं? 18.33 ग्रॅम आलं. मग उरलेलं काय असणार आहे? घट असणार आहे. मग किती उरली? 20 वजा 18.33 किती आली? 1.66 आली. 1.66 येईल. म्हणजे घटी काढली मी. आता ही घट ग्रॅम मध्ये काढलेली आहे, बरोबर? हे प्युअर गोल्ड ग्रॅम मध्ये काढलेले आहे. हे का शिकवतो आहोत? सोन्याच्या दागिन्यामध्ये असलेलं शुद्ध सोन्याचं प्रमाण किंवा शुद्ध सोन्याचं ग्रॅममध्ये वजन काढूनच आपल्याला व्हॅल्युएशन करायचं आहे. सोन्याच्या दागिन्यावर कर्ज द्यायचं नाही आपल्याला, सोन्याच्या दागिन्यामध्ये असलेलं शुद्ध सोनं वर कर्ज द्यायचं आहे.
सोन्याच्या वर.
हे व्हॅल्युअरचं काम आहे. आपलं काम सोन्याचे दागिने कुठलाही येऊ दे, तुम्ही कुठलाही जिन्नस आणा, त्याची आपल्याला काय घेणं देणं नाही. आपल्याला प्युअर गोल्डला काढायचं आहे, समजलं? प्युअर गोल्डवर कर्ज द्यायचे आहे. प्युअर गोल्ड हे बघा, हे प्युअर गोल्ड आहे. आलं लक्षात?
बरोबर ना? हे सॉरी, हेच आहे, ह्याच्यावर कर्ज द्यायचं आहे. हे किती आहे, ग्रॉस वेट किती आहे, दागिने किती वजनाचं आहे, काही घेण्याचं नाहीये आपल्याला. आपल्याला हे महत्वाचं आहे. आपल्याला दागिन्याचं नेट वजन एवढं आहे आणि शुद्ध ह्याच्यावर कर्ज द्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, हे क्लिअर झालं सगळ्यांना? बरं, तुम्ही एखादं सोडवाल. माझ्याकडे एक नेकलेस आहे, नेकलेस ज्याचं वजन आहे, नेट वजन पकडलंय, नेट वजन आहे 30 ग्रॅम. नेकलेस जो आहे त्याच्यामध्ये स्टोन आहेत, बरोबर? स्टोनचं वजन मायनस करून नेट वजन जे आहे ते 30 ग्रॅम मिळालेलं आहे, कारण तो नेकलेस जो बनलेला आहे तो 18 कॅरेटचा बनलेला आहे. ठीक आहे, ठीक आहे. आता मला काय करायचं आहे, ह्या नेकलेसमध्ये शुद्ध सोनं किती आहे ते काढायचं आहे. प्युअर गोल्ड पर्सेंटेज कॅरेट भागिले 24 गुणिले 100. कॅरेट किती आहे? 18 भागिले 24 गुणिले 100. उत्तर आलं 75%. आलं उत्तर?
हो.
म्हणजे 18 कॅरेटचा दागिना असेल तर 75% शुद्ध सोनं असणार आहे. ह्या 75% जे आलेलं आहे शुद्ध सोनं किती ग्रॅम आहे? 30 ग्रॅमच्या 75% शुद्ध सोनं आहे. म्हणजे कसं आहे ना, pure gold in gram is equal to 75 into 30. म्हणजे काय घेतलं मी ते ह्याच्यामध्ये काय घेतलं, प्युअर गोल्ड पर्सेंटेज गुणिले नेट वेट भागिले 100. प्युअर गोल्ड पर्सेंटेज 75% गुणिले नेट वजन 30 ग्रॅम आहे भागिले 100. उत्तर किती आलं?
22.5.
22.5 आलं ना? शुद्ध सोनं एवढं आलं असेल तर घट किती असणार आहे? घट is equal to total वजन, नेट वजन, net weight minus pure gold. Net weight 30 gram वजा शुद्ध सोनं 22.5 ग्रॅम. आलेलं उत्तर किती? हे काय आलं? घट. तुमचा जो दागिना आहे 5 कॅरेटचा, 5 कॅरेटचा दागिना आहे आणि नेट वजन आहे 10 ग्रॅम. सर तुमचा 12 कॅरेटचा दागिना आहे आणि नेट वजन आहे 15 ग्रॅम.
तुमचा दागिना आहे 14 कॅरेटचा, नेट वजन आहे 27 ग्रॅम. तुमचा दागिना आहे 23.5 ग्रॅम, 23.5 ग्रॅमचा दागिना आहे आणि कॅरेट आहे 23. वेगळं दिलंय हा. तुमचा दागिना आहे जो आहे 19 कॅरेट आणि वजन आहे 10.5 ग्रॅम. तुमचा दागिना आहे 21 कॅरेट आणि वजन आहे 10.5. तुमचा दागिना आहे सर 18 कॅरेट आणि वजन आहे
आणि
कॅरेट सांगितलं नाही, 14 कॅरेटचा दागिना आहे आणि 22 ग्रॅम वजन आहे.
दागिने
तुमचा दागिना आहे तो आहे 7 कॅरेटचा आणि वजन आहे 19.75. तुमचा दागिना आहे 3 कॅरेटचा आणि वजन आहे 33.75, 33.75 ग्रॅम. तुमचा दागिना आहे 9 कॅरेट आणि वजन आहे 21.05.
4,000 12 कॅरेटचं
तुमचा दागिना आहे 3 कॅरेटचा आणि वजन आहे 21.75.
15 ग्रॅम.
तुमचा दागिना आहे सर 14 कॅरेट, 14 कॅरेट आणि वजन
12
किती लिहिलं? 58.3.
5 कॅरेट ना,
नाही नाही, अजून 5 पुढं 15.7.
12
2 ग्रॅम आलं पाहिजे शुद्ध
12
आणि अशुद्ध
24.
8 ग्रॅम म्हणजे 7.91. एकदा चेक करा. हां सर, सांगा बघा किती.
नाही, मी केलंच नाही, मला माहिती हेच नाही.
5 5 भागिला 24 गुणिला
बरोबर, ठीक आहे, सांगतो तुम्हाला, सांगतो.
तर याच्यावर
100.
हे बघा, सांगतो.
कॅल्क्युलेशन करून सांगा किती.
तुमचं दागिन्याचे कॅरेट किती आहे?
12 कॅरेट आहे.
घ्या 12, किती लिहा, 12 12 भागिले 24
12 गुणिला 24.
सिटीची सवय लागली.
गुणिले 100 किती आलं बघा,
म्हणजे कॅरेट
20.4.
5 आलं होतं 50.
50% लिहा इथं, 50 इथे लिहा, 50% लिहा खाली, 50% टक्के म्हणा. हां, आता लिहा
फंक्शनमध्ये
50
50 गुणिले नेट वजन किती आहे 15 भागिले 100,
15 15 गुणिले 50 भागिले 100.
7.5 ग्रॅम समजा. हां, 7.5 ग्रॅम काढलं ना, बरोबर. टोटल वजन किती आहे तुमचं?
15 ग्रॅम.
मग 15 ग्रॅम शुद्ध आलं, 15 ग्रॅम नेट वजन होतं, त्यातलं शुद्ध 7.5 ग्रॅम, मग अशुद्ध किती येणार आहे?
हां, 7.5 ग्रॅम होते.
7.5 ग्रॅम. 15 वजा 7.5 करा, किती लिहा अशुद्ध, अशुद्ध 15 वजा 7.5 ग्रॅम म्हणजे अशुद्ध आलं.
Pure gold
सांगा, कॅरेट किती होतं?
14 आणि 27 ग्रॅम.
जास्त कॅरेट.
शुद्ध सोनं किती आलं?
15.74.
बरोबर.
12 कॅरेट.
आणि अशुद्ध उरलेलं. ठीक आहे, उदाहरण सांगा ना तुम्ही.
22 ग्रॅम दिला.
सरांनी किती?
22 ग्रॅम, 22 ग्रॅम वजन होतं, बरोबर?
हां, नेट वजन 22 ग्रॅम.
आणि कॅरेट किती होतं? सर तुमचं कॅरेट आहे 26 कॅरेट कसं असेल हो?
18 कॅरेट.
एक्झाम्पल सांगितलं.
नाही, 26 कॅरेट होणारच नाही ना, दागिना 24च्या वर नसतो.
22 ग्रॅम.
26 कसं येईल?
18 कॅरेट, 18 कॅरेटमध्ये सर 18 कॅरेट.
18 कॅरेट, बरोबर.
18.
हे उदाहरण घेऊ. 18 कॅरेटचा दागिना आहे आणि नेट वजन आहे 22. हे बघा, पर्सेंटेज ऑफ AU म्हणजे शुद्ध सोनं बरोबर, शुद्ध सोनं बरोबर कॅरेट भागिले 24 गुणिले 100, म्हणजे 18 भागिले 24 गुणिले 100.
100.
उत्तर बघा किती येतं? 75% येतं का बघा?
75% आले आले.
आलं. आता इकडे बघा, हे 75% गुणिले नेट वजन 22 भागिले 100 किती आलं?
16.5.
16 पॉईंट.
16.5.
हे शुद्ध सोनं आलं, बरोबर? म्हणजे उरलेलं काय असणार आहे? अशुद्ध सोनं. मग अशुद्ध सोनं कसं काढायचं? टोटल वजन वजा शुद्ध सोनं, 22 वजा 16.5 किती आलं? 5.5 ग्रॅम. हे काय आलं? बेस मेटल, प्रिसियस मेटल, घट. समजलं का? कुणाचं चुकलं ते त्यांचंही करतो मी. चुकू दे, काय ते चुकणार.
सर, आधी आपण पर्सेंटेज काढून, जसं आता मला उदाहरण दिले होते तुम्ही 33.75 ग्राम, तर त्याच्या आधी कॅरेट काढायचा.
हा, पहिले कॅरेट काढायचं आणि ते कॅरेट आलं, उत्तर आलं की त्याला नेट वजनाने गुणायचं.
हो ना? कॅरेट, हां.
भागिले 100 काय करतो आपण? ते पर्सेंटेज मध्ये आहे ना, म्हणून भागिले 100 करतोय ना आपण.
बरोबर.
कॅरेट किती असतं?
3 कॅरेट.
करू का तुमचं? कोणाचं करू?
हो, हां, बरोबर.
5 ग्रॅम, राईट? बरोबर.
हो.
आता मला शुद्ध सोनं काढायचं आहे. Pure gold percentage is equal to carat divide by 24 into 100, म्हणजे 3 भागिले 24 गुणिले 100. उत्तर सांगा मला किती येतं याचं? 3 भागिले
12.5.
12.5, म्हणजे 12.5% म्हणजे 33.75च्या 12.5%.
3 कॅरेट.
समजलं? 33.75च्या 12.5%, 33.75च्या 12.5% काय आहे? शुद्ध सोनं आहे, बरोबर? म्हणजे 33.75 गुणिले
4.23.
4.1.
4.21 काय आलं? शुद्ध सोनं, बरोबर? अशुद्ध म्हणजे अशुद्ध सोनं किती येणार आहे? टोटल वजन 33.75, 33.75 वजा 4.21 म्हणजे काय झालं? ही घट झाली
29.54.
29.54 ग्रॅम आली, समजलं?
ग्रॅम.
म्हणजे जे काय तुमचं पर्सेंटेज येईल त्याला नेट वजनाने गुणायचं, जे काय उत्तर येईल ते टोटल नेट वजनामध्ये मायनस करायचं, म्हणजे घट सुद्धा येईल. आणि हे येणं गरजेचंच आहे, नाही तर व्हॅल्यूवर कसे बनणार आपण? आपल्याला कर्ज कोणावर द्यायचं आहे?
शुद्ध सोन्यावर.
शुद्ध सोन्यावर कर्ज द्यायचं आहे. आणि सेम फॉर्म्युला सिल्वर बद्दल सुद्धा आहे. तुम्हाला पहिल्यांदा शुद्ध चांदी काढावी लागेल. चांदीच्या दागिन्यावर कर्ज द्यायचं नाही आहे, चांदीच्या दागिन्यामध्ये असलेली शुद्ध चांदी किती आहे त्याच्यावर कर्ज द्यायचं आहे. जर सोन्याच्या दागिन्यावर कर्ज द्यायला लागलो तर फसवणूक जास्त होते. आपल्याला माहिती नाही ना दागिन्यामध्ये दागिना किती कॅरेटचा आहे, किती सोनं आहे, हे माहिती नसतं. म्हणून पहिल्यांदा शुद्ध सोनं काढायचं आणि त्यावर कर्ज द्यायचं आहे. आलं लक्षात? काय काय शिकलो बघा आतापर्यंत, रिपीट करतो, रिपीट करू. तुम्हाला कॅरेट माहिती आहे, जर तुम्हाला कॅरेट माहिती असेल दागिन्याचं तर शुद्ध सोनं काढू शकता. काढू शकता की नाही?
हो.
कॅरेट भागिले 24 गुणिले 100 केलं, परत त्याच्यातून टोटल वजन मायनस केलं किंवा पर्सेंटेज मायनस केली, घट येते. समजलं? म्हणजे कॅरेट माहिती आहे, कॅरेटमधनं शुद्ध सोनं काढू शकतो. शुद्ध सोन्यातनं 100 मायनस केलं की तुम्हाला घट मिळते, बरोबर?
सांगा.
समजा तुम्हाला फायनेस माहिती आहे आणि कॅरेट काढायचं आहे तर फायनेस गुणिले 24 भागिले 1000 हा फॉर्म्युला.
99.50 गुणिले 24 भागिले 100.
तुम्हाला टंच माहिती आहे आणि कॅरेट काढायचं
23.88.
म्हणजे त्याचं कॅरेट किती आहे?
तर टंच पर्सेंटेज गुणिले 24 भागिले 100.
23.88. बरोबर.
मी पुन्हा ती चेक केली तेव्हा मला एवढं मिळालं. बघा हे चार फॉर्म्युले तुम्हाला माहिती झाले, तुम्ही काही काढू शकता,
आता कॅरेट सांगा, 99.40चं कॅरेट सांगा.
ठीक आहे? कारण हे 23.85 मायनस 23.88 म्हणजे नेग्लिजिबल आहे.
23.85.
म्हणजे थोडक्यात मला काय सांगायचं तुम्हाला, जर मी प्युरिटी चेक केली
9 4
प्रत्येक दुकानात तर थोडीफार वेगळी येऊ शकते.
24
समजा मी दागिना घेतलेला आहे, मला काय सांगायचं समजून घ्या.
मी दागिना एका दुकानातून घेतलेला आहे आणि चार दुकानामध्ये मी त्याचं टेस्टिंग केलं तर थोडंफार फरक पडू शकतो. याचं कारण तो दागिना कोणत्या सरफेसला टेस्ट केलेला आहे त्याच्यावर त्याचं पर्सेंटेज येतं. एकदम नेग्लिजिबल असेल कारण चेंज होणं गरजेचं आहे, होतं चेंज. मशीन कोणती आहे आणि कोणत्या ठिकाणी सरफेस टेस्ट केलेली त्याच्यावर. ठीक आहे, तर हे असं उत्तर आलेलं आहे. 99.50 आलं पाहिजे होतं, 99.